नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, अर्जुन त्याची सकाळची आवराआवर करत असतो ऑफिसला जाण्यासाठी. सायली तिथे येते त्याच्यासाठी नाश्ता घेऊन, पण तो तिला म्हणतो मला अजिबात भूक नाही, मी नंतर करेल. आणि मग ती म्हणते नाही, नाश्ता करायला हवा, तब्येतीची काळजी घ्यायला हवी. पण तो म्हणतो नाही, मला आत्ता अजिबात भूक नाही. मग सायली बघते की रूममध्ये कितीतरी कप्स आहे, म्हणजे यांनी सकाळपासून उठल्यापासून किती कप कॉफी पिली असेल. मग ती सगळे कप मोजायला सुरुवात करते. जवळजवळ 4 ते 5 कप कॉफी पिल्यानंतर कुठल्या माणसाला भूक राहणार असं ती त्याला विचारू लागते. तो म्हणतो म्हणजे काय, कॉफी मला आवडते, कॉफीमुळे माझं काम पटपट होतं. तेव्हा ती म्हणते असं कुठे लिहिलं आहे का कॉफीमुळे बुद्धी तल्लख होते आणि पटपट काम होतात. कॉफी ही खूपच वाईट व्यसन आहे, ते तुम्हाला लागलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही स्वतःच्या तब्येतीचं नुकसान करून घेत असतात. ॲसिडिटी होणं हे सगळं काही या कॉफीमुळेच होतं. आजपासून तुम्ही 2च वेळा कॉफी प्यायची, आता पुन्हा तुम्हाला कोणीही कॉफी देणार नाही. आज इतके मग कॉफी तुम्हाला दिली कोणी? तेव्हा तो म्हणतो माझ्या मम्मानी. मग ती म्हणते आता मी तुम्हाला सांगते, ऑफिसला गेल्यावर कॉफी प्यायची नाही म्हणजे नाही, 2च कप सकाळी आणि संध्याकाळी असं म्हणते आणि तावातावाने खाली निघून येते. आता कल्पना पाहते इतक्या आठ्या तिच्या कपाळावर दिसत आहे. मग तिला विचारू लागते, सायली तुझ्या कपाळावर इतक्या आठ्या दिसत आहे, काय झालं आहे का अर्जुनसोबत? तेव्हा ती सांगते बघा ना आई, यांना किती वाईट सवय लागली आहे, इतके कप कॉफी पिल्यानंतर नाश्ता करायला नकार देत आहे, मला ना यांचा खूप राग येतोय. आणि कल्पना तिच्यावर मनातली मनात हसत असते. इकडे सायली आणि प्रियामध्ये वाद चालू असतो. आता प्रियाला त्यांनी सगळ्यांनी मिळवून बाजूला करायचं ठरवलं. प्रिया म्हणते इतक्या सहजासहजी मी तुम्हाला मला बाजूला काढून फेकू देणार नाही. आणि साक्षी तिला धमकी देण्यासाठी पुढे जाते, तेव्हा प्रियाही तिला धमकी देते, तुझं खूप मोठं गुपित माझ्याकडे आहे, मी जर स्टेटमेंट एक जरी दिलं तरी तुला फाशीची शिक्षा होऊ शकते, तेव्हा मला अशा धमक्या द्यायच्या नाही हां. लगेच महिपत तिच्या तोंडापुढे येतो आणि म्हणतो महिपतच्या मुलीला डायरेक्ट धमकी. तेव्हा ती म्हणते महिपतला पण डायरेक्ट धमकी, जर मला बाजूला करण्याचा प्रयत्न केला तर मी तुम्हा सगळ्यांना अडकवल्याशिवाय राहणार नाही, सगळ्यांना फाशीची शिक्षा कशी मिळेल याची मीही सोय करून ठेवल. अशी प्रियाने थेट सगळ्यांना धमकी दिलेली असते आणि चुटक्या वाजवत वाजवत सगळ्यांच्या तोंडापुढे मिरवत असते. कोणीही मला बाजूला करण्याचा विचार करायचा नाही, नाहीतर पुढे जे काय होईल त्याला सगळे तुम्ही जबाबदार असणार. आणि मला अशा पोकळ धमक्या द्यायच्या नाही की तुला बाजूला काढून टाकू, मी कशी तुम्हाला बाजूला काढू देते बघा, माझाही वाटा आहे या सगळ्या गोष्टीमध्ये. नागराजचा संताप होत असतो, पण महिपत त्याला म्हणतो मुलगी लहान आहे, बालिश आहे, तिला ना अक्कल आलेली नाही. काही काही लोकांना अक्कल येण्या अगोदरच ते वर जातात देवाघरी डायरेक्ट ढगात. आता हे बोलल्यानंतर नागराजला कळलंच नाही नेमकं काय. तेव्हा तो साक्षीला म्हणतो साक्षी पक्याला फोन लाव आणि हिलाही ढगात पाठवायची सोय कर. असं म्हटल्यानंतर नागराज म्हणतो नक्की. तो म्हणतो आता हिला बाजूला करण्याची वेळच आली आहे.
मग दोघं जण म्हणतात बरं जाऊ दे. तिघंजणं मिळून आता तिला ढगात पाठवण्याची सोय करत आहे. इकडे सगळेजण नाश्ता वगैरे झाल्यानंतर ऑफिसला जाण्याच्या तयारीत असतात. चैतन्य म्हणतो आम्ही निघतो आता. लगेच सायली त्याच्यासाठी टिफिन घेऊन येते आणि सांगते हा भाऊजी तुमचा टिफिन हा आणि हा यांचा. आणि ते खाली अर्जुन खाली आल्यानंतर सायली त्याला सांगते याच्यामध्ये तुमचं जेवण आणि नाश्ता दोन्ही ठेवला आहे. ऑफिसला गेल्या गेल्या लगेच कॉफी नाही प्यायची, नाश्ता करायचा. कॉफी घरी आल्यानंतरच मिळेल. आजपासून तुम्हाला दोनच वेळा कॉफी, सकाळी आणि संध्याकाळी, तेही घरी आल्यानंतरच. अर्जुन तिच्यासमोर एक शब्दही बोलण्याचा प्रयत्न करत नाही आणि सायली फाड फाड बोलत असते, जर डब्यात एकही कण घरी वापस आला तर तुम्हाला मी घरातच घेणार नाही. चेतन म्हणतो मावशी बघ तुझ्या मुलाची काय अवस्था झाली आहे. तेव्हा ती म्हणते आता सुनाचं राज्य आहे, सून सांगेल तसं होईल बाबा घरात, ती ठरवेल काय करायचं. आणि दोघांच्या बोलण्यावर दोघंजणं छान कमेंट करत असतात आणि हसतही असतात. पण अर्जुन मात्र एकही शब्द बोलत नाही. सायली त्याला डायरेक्ट दम देऊन टाकते, तुम्ही हल्ली खूप कॉफी प्यायला लागले, स्वतःच्या तब्येतीची काळजीही तुम्ही घेत नाही, म्हणून मला आता इतकं कठोर व्हावं लागत आहे. तुम्हाला मी आता सांगते, जर तुम्ही एकही कण डब्यात वापस आणला तर तुम्हाला मी घरात घेणार नाही म्हणजे नाही. अर्जुन म्हणतो मान डोलवत हो ठीक आहे, आणि आपलं आपलं ऑफिसला जातो. इकडे कल्पना त्याला म्हणते चांगलाच धडा शिकवला माझ्या मुलाला, त्याच्या वाईट खोडी मोडायच्या असेल तर तुझ्यासारख्या बायकाने कठोर होणंच योग्य असतं. मुळूमुळू गोड गोड बोललं तर की नवरा त्याचा फायदा घेतो. सायली म्हणते त्यांच्या वाईट सवय घालवायच्या असेल तर मला आता त्यांच्याशी कठोर वागावंच लागेल, नाहीतर ते त्यांच्या तब्येतीची काळजी घेत नाही ना. कल्पना म्हणते हो गं बाई, मीही तुझ्या पाठीशी आहे, तू काळजी करू नको. ऑफिसला गेल्या गेल्या सरांसाठी घाईघाईने कॉफी येते. कॉफीचा मग मिळाल्या मिळाल्या लगेच सायलीचा फोनही वाजतो आणि अर्जुन कॉफीचा मगचं कपचं झाकण काढतच असतो. तितक्यात सायलीचा फोन आल्यावर तो फोन उचलतो. सायली म्हणते पिली का कॉफी? लगेच अर्जुन डचकतो, अरे च्या, हिला कसं कळलं? मग तो म्हणतो तुम्ही ऑफिसला आले आहात का, कुठे आहात, तिथे दिसत नाही. ती म्हणते मी घरीच आहे, पण इथून तुमच्यावर लक्ष ठेवत आहे, तुम्ही कॉफी पिताय मला कळले. तो म्हणतो नाही नाही मी कॉफी नाही पिते. लगेच फोन कट करतो आणि चैतन्य तिथे येतो आणि तितक्यात परत सायली video कॉलच लावते. आता video कॉल केल्या केल्या अर्जुन लगेच कॉफीचा मग टेबलच्या खाली धरून बसतो. ती त्याला म्हणते तुम्ही कॅमेरा फ्रंटचा चालू करा, मला सगळं काही पाहायचं आहे, तिथे काय काय आहे काय काय नाही. तो म्हणतो कशाला, काही नाही इथे. बरं. मग तो तिला सगळं काही दाखवू लागतो. टेबल एकदम चकाचक, त्याचं झाकण एका कोपऱ्यात पडलेलं असतं तेही कोपऱ्याने हाताच्या खाली पाडून देतो आणि म्हणतो बघा टेबल कसा एकदम चकचकीत, सगळं काही एकदम नीट. त्याच्यात चैतन्य दिसतो. चैतन्य हसत असतो गालातली गालात. सायली म्हणते नक्कीच काहीतरी गडबड आहे, कारण चैतन्य सर हसत आहे, तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय ना. मग तो म्हणतो नाही मी कुठे खोटं बोलतोय, चैतन्यला ना आम्ही कॉलेजला असताना ना स्माइली फेस असं नाव ठेवलं होतं, त्याला ना खूप हसायला येतं.
कंटिन्यू हसतच असतो. त्याच्याकडे पाहून रागारागाने अर्जुन बोलतो. आणि चैतन्य म्हणतो आम्ही याला ना अनहॅप्पी असं नाव दिलं होतं, कारण त्याच्या चेहऱ्यावर कधी हसूच नसायचं, असा जोक चैतन्यही मारतो. आणि मग तिथे सायली दोघांवरही चिडते, नक्की माझ्याशी खरं बोलताय की नाही, का खोटं बोलताय सांगा, कॉफीचा मग कुठे आहे? तितक्यात तिथे पिऊन येतो आणि तो म्हणतो मी इथे कॉफीचं मग ठेवलं तर सर 10 मिनटं झाली मी वापस घ्यायला आलो आहे पण कपच दिसत नाही. आणि आता हे बोलणं ऐकले सायलीनी, सायलीला कळलं सरांनी कॉफी पिली. कितवा मग महा कॉफीचा असं विचारल्यानंतर तो म्हणतो नाही नाही अजून तर एक पण नाही, नाही पिलेला मी. सायली त्याच्यावरती रागा भरते आणि मग फोन ठेवते. लगेच अर्जुन चिडतो, हीच वेळ मिळाली होती तुला कॉफीचा मग घ्यायला यायला. तो म्हणतो सर तुमचा कडक नियम आहे 10 मिनिटात वापस यायचं म्हणून मी आलो. चैतन्य हसत असतो की लग्न झालेल्या नवऱ्याला ना मारून टाकेल कापून टाकेल अशी धमकी कामात नाही येत, तुम्ही घरी या, हीच सगळ्यात मोठी धमकी आहे नवऱ्यासाठी. मग तिथे तिघंजणं हसायला लागतात आणि अर्जुन म्हणतो चला आपल्या आपल्या कामाला लागा. मग तिला त्या पिऊनलाही तो काढून देतो आणि चैतन्यालाही म्हणतो चल आता तू तुझ्या तुझ्या कामाला लाग, खूप झालं चेष्टा मस्करी. मग दोघंजण आपले आपलं काम करतात आणि हा निर्लज्ज पुन्हा आपली कॉफी पितो. इकडे सायली घरी संध्याकाळी वाट पाहत असते, इतका उशीर होत आला हे अजून घरी आले नाही. तिच्या चक्रा मारण्याचं काम चालू असतं. तितक्यात अर्जुन म्हणतो मी गुपचूप ना वरती पळून जातो, तू माझी बॅग घेऊन पाठीमाग नाही, माझा टिफिन किचनमध्ये नेऊन ठेव. मग चैतन्य म्हणतो तू कितीही लपलास तरी बायकोच्या नजरेतनं तू काही लपणार नाही, ती तुला पकडणार म्हणजे पकडणार. तितक्यात सायली दोघांचं बोलणं ऐकते आणि त्यांच्याजवळ जाऊन उभी राहते आणि म्हणते मग काय काय केलं? तो म्हणतो एकदम गुड बॉयसारखं राहिलो, तुम्ही जसं सांगितलं तसंच मी वागलो. ती म्हणते नक्की नक्की आठवत नाही तुम्हाला? तो म्हणतो नाही मी कुठे काय चूक केली, काहीच नाही. मग चैतन्य हसतो, केली केली आठवत नाही याला. तो म्हणतो कधी केली? ती म्हणते मी तुम्हाला video कॉल केला होता आठवतं का? तो म्हणतो कधी video कॉल केला तुम्हाला आठवतच नाही. अरे वा याला काय म्हणतात असं सायली त्याला विचारते. चैतन्य म्हणतो नालायकपणा निर्लज्जपणा. आणि दोघांमध्ये तिथे हसायला येतं पण चैतन्य हसत नाही. मग अर्जुन तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करतो, ती त्याच्यावर रागं भरलेली असते. किती कप कॉफी पिली तेव्हा चैतन्य सांगतो यांनी 6 कप कॉफी पिली दिवसभरात. मग सायली त्याच्यावर चिडते, आत्तापासून मी तुम्हाला काहीच म्हणणार नाही, 6 काय तुम्ही 16 कप कॉफी प्या असं म्हणत ती तिथून निघते. तितक्यात तिचा पदर अर्जुन त्याच्या हातात पकडतो आणि म्हणतो सॉरी सायली, आजपासून तुम्ही जसं सांगाल तसंच मी करेल. आता मी कॉफी पिणार नाही उद्यापासून, तुमचं मी सगळं ऐकेल. आणि मग तिची समजूत घालण्यासाठी तो मोठ्या मोठ्या गोष्टी बोलू लागला आणि सॉरी म्हणत म्हणत तिची समजूतही काढत असतो आणि तिच्यासमोर कान पकडून उभाही असतो. आणि मग दोघंजणं हसतात, बोलतात. मग तो पुन्हा म्हणतो, मला आता ब्लॅक कॉफी अर्धा कप मिळेल का आजच्या दिवस, प्लीज प्लीज. आणि मग सायली हसते, बरं फक्त आजच्या दिवस अर्धा कप असं म्हणत मग ती कॉफी बनवायला जाते. चैतन्य म्हणतो, अरे ह्याच बायकोसाठी तू वटपौर्णिमा केली होती ना, 7 फेरेही मारले होते आणि हीच बायको 7 जन्माला मिळाली तर तुला काही कॉफी मिळणार नाही. तो म्हणतो, मला 2 घोट कॉफी मिळाली तरी चालेल, पण बायको हीच मिळाली पाहिजे. इकडे एक प्रियाला काळजी पडलेली असते, आता हे तिघंजणं मिळून मला बाजूला करण्याचा प्रयत्न करताय, माझा हिस्साही जाणार त्यातनं, किती मेहनत केली किती दिवसापासून, म्हणून तिची चिडचिड होत असते. आणि ह्या तिघांना मी माझ्या इंगा दाखवल, यांनाही मी दाखवल प्रिया काय चीज आहे, असं तिचं बोलणं चालू असतं. आणि तितक्यात तिला पडद्याजवळ काहीतरी हालचाल जाणवते. ती बघते तेव्हा काही नसतं, पण त्यातनं एक व्यक्ती तिच्यावर लक्ष ठेवत असतो. तिला डाऊट येतो, ती खिडकीतनं बाहेर बघण्यासाठी जाते. ती गेल्यानंतर रूममधनं तिच्या पाठीमागे एक व्यक्ती तिला वाकून पाहतो आणि आतमध्ये घुसून तिच्या तोंडाला दाबतो, तिने आवाज करू नये म्हणून. तिच्यावरती जवळजवळ त्याने हल्लाच केलेला असतो. दोघांमध्ये खूप झटपट झटपट चालू होते. ती तिचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असते आणि तो तिला मारण्याचा प्रयत्न करत असतो. झटपट चालू असताना ती चेहरा पाहते आणि म्हणते, हा तर महिपतचा माणूस, याचा अर्थ त्याने मला मारायला माणूस पाठवला आहे. तिचं उशीने तो तोंड दाबत असतो. जवळच ॲपल ठेवलेल्या प्लेटमध्ये एक चाकू असतो. त्या चाकूने लगेच प्रिया त्याच्यावरती वार करते. तो तिथून लगेच पळ काढतो. प्रिया म्हणते, हा माणूस याचा अर्थ माझ्या घरात आला, रविराज सरांच्या घराच्या उंबऱ्यापर्यंत आला, याला कोणी मदत केली असेल? नागराज. हा नागोबाही त्या दोघांमध्ये सामील आहे ना. आता हे तिघं मिळून माझा जीव घेण्याचा प्रयत्न करणार. आता यांनाही मी दाखवेल प्रिया काय चीज आहे. यांना काय वाटतं, प्रियावर हल्ला करणं आणि तिचा जीव घेणं एवढं सोपं आहे. मीही रविराज किल्लेदाराची मुलगी बनली आहे, तेव्हा मलाही माहिती आहे पुढचे डावपेच कसे करायचे. आता ह्या तिघांनाही मी चांगला धडा शिकवणार. यांना नाही यांची आई आठवणीत आली तर माझंही नाव प्रिया नाही. ठरल्याप्रमाणे तिने आता एक युक्ती काढली आहे, त्या तिघांनाही धडा शिकवायची. पाहूया पुढे तिची युक्ती काय काम करते.
इकडे अर्जुनला सायलीला इम्प्रेस करायचं आहे. काही करून मिसेस सायली खुश झाल्या पाहिजे, त्यांच्या नजरेत आपण गुड बॉय बनायचं. आता इतक्या उशीर झाला आहे, त्या माझ्यावर लक्ष ठेवताय ना, मी झोपतोय की नाही, कपड्यांच्या घड्या करायचं म्हणत, पण एक डोळा तर माझ्याकडेच आहे. मग तो म्हणतो चला आता यांना इम्प्रेस करतो मी आज. मग तो लगेच फायली सगळी त्याची आवरावर सुरू करतो आणि सायलीला म्हणतो किती उशीर होत आहे, आता माझी पण झोपायची वेळ होत आहे, तब्येतीची काळजी घ्यायला हवी ना, बघ बरं किती वाजले, तुम्ही ना कपड्यांच्या घड्या नंतर करा, आता आपली झोपायची वेळ आहे, आपण छान झोपायचं आहे, चला सगळं ठेवून द्या बरं हे. मग ती कपाटात सगळं आवरावर करू लागते. तोही त्याच्या फायली, डायरीज वगैरे सगळं काही नीट व्यवस्थित रॅकमध्ये ठेवत असतो. सायलीला इम्प्रेस करायचं ना. आणि सायलीला म्हणतो तुम्हीही सगळे ठेवा बरं, तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्यायला हवी, वेळेवर झोपायला हवं की नाही, मी हे सगळं ठेवतो, तुम्हीही जा आणि झोपायची तयारी करा. मग अर्जुन त्याच्या वस्तूंना ठेवत असतो त्याच्या रॅकमध्ये नेऊन, फायली वगैरे सगळं काही व्यवस्थित ड्रॉवर्समध्ये ठेवतो, रूम एकदम चकाचक एकदम सुंदर करतो आणि सायलीला म्हणतो झोपण्या अगोदर कुठल्याही गॅजेटचा वापर करायचा नाही, मोबाईल सगळं काही ऑफ करायच्या, लाईट्स, म्हणजे आपणही रिलॅक्स व्हायला हवं, आपलं शरीरही रिलॅक्स व्हायला हवं. आणि सायली म्हणते हो छान, तुम्ही सांगताय ते मलाही पटतंय. मग सायली त्याला म्हणते बरं, मोबाईल बाजूला ठेवते. चैतन्य अर्जुन म्हणतो लवकर झोपायला हवं की नाही, वेळेत उठायला, आता किती वाजले, आपले 8 तास तरी झोप झाली पाहिजे की नाही. आणि सायली हसते आणि मग तिलाही झोपेच येतच असते. मग तीही छान आपल्या आपल्या जागेवर झोपी जाते. अर्जुनही म्हणत असतो उद्यापासून ना हिला मी एकदम छान गुड बॉय होऊन दाखवल, सायलीला इम्प्रेस करणार आहे तो उद्यापासून. उठल्यापासून संध्याकाळपर्यंत सगळं काही नीट नेटकं टिपटॉप मस्त. अर्जुनने सायलीला दिवसभर इम्प्रेस करण्यासाठी इतके प्रयत्न केले आणि मग संध्याकाळी तो तिला म्हणतो मला मॅडम तुम्ही किती मार्क्स देणार? तेव्हा ती म्हणते आधी पेपर चेक करावं लागेल, मग मी ठरवेल किती मार्क द्यायची. मग तो म्हणतो ओके बघा चेक करून, सगळं काही नीट नेटकं ठेवलं आहे, टॉवेल टॉवेलच्या जागेवर, शर्ट शर्टच्या जागेवर, कोट कोटच्या जागेवरती, सगळं काही ती तिच्या हाताने नजरेने चेक करते. फाईल्सही व्यवस्थित त्याच्या त्याच्या कबर्डमध्ये ठेवल्या आहे. सगळं काही पाहिल्यानंतर आता अर्जुन तिच्यासमोर हात धरून उभा आहे की मला तुम्ही किती मार्क देणार. तेव्हा ती त्याच्या हातावरती एक मोठा शून्य, त्याच्या बाजूला आणखी एक मोठा शून्य ठेवते.
पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल की सुमन धावत धावत येते आणि म्हणते की प्रिया तन्वी काही तिच्या रूममध्ये नाही, खूप शोधलं सगळीकडे. किल्लेदार म्हणतात असेल इथेच कुठेतरी, जा बघून ये. पण ती म्हणते मी सगळ्या घरभर शोधलं, कुठेही ती नाही, तिचा फोनही लागत नाही, मला भाऊजी तिची खूप काळजी वाटत आहे असंही ती त्यांना सांगू लागते. आणि किल्लेदारांनाही आता प्रश्न पडला की ती कुठे गेली असावी. नागराजच्या तर आता डोळ्यातच पाणी येणार, कारण ती हरवली की सगळ्यात पहिला संशय किल्लेदार त्याच्यावरती आणि महिपतवरतीच घेणार. पुढे जे काही प्रियाचं कारस्थान दिसणार ते खूपच मजेशीर असणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, म्हणजे video ची नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.